राज्याच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल काल लागला आणि महायुतीला निर्भेळ यश मिळालं. त्यातही भाजपने दणदणीत जागा मिळवलेल्या आहेत. पण या सगळ्यामागची कारणं नेमकी काय आहेत, भाजपची नेमकी स्ट्रॅटेजी काय होती आणि महाविकास आघाडीकडनं कुठल्या गोष्टी हातातून सुटल्या, या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत सकाळच्या संपादक shital pawar आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. शीतल मॅम, खूप खूप thank you, तुम्ही बोलायला तयार झालात. हा संपूर्ण जो प्रचार आहे किंवा ही यंत्रणा आहे तुम्ही खूप जवळून बघितली, बातमीदारांशी बोललात, स्वतः फील्डवरती अनेकदा गेलात. तुम्हाला पहिल्यांदा निरीक्षणातून जाणवत होतं की अशा पद्धतीने संपूर्ण निवडणूकच महायुतीकडनं कॅप्चर केली जाईल किंवा चांगल्या पद्धतीने ते जागा मिळवतील?
निवडणूक इतकी एकतर्फी फिरेल असा खरंच अंदाज नव्हता. या असं काही होऊ शकेल हे कधी वाटलं, म्हणजे फ्रँकली सांगायचं तर मी स्वतः जेव्हा मतदान करायला गेले सकाळी 7:30-8ला आणि माझ्या बूथवर किंवा माझ्या मतदान केंद्रावर ज्या पद्धतीचं मोबिलायझेशन होताना मी बघितलं, त्यावरून मला असं म्हणजे जे ऐकत होतो त्याच्यावर शिक्कामोर्तब होताना वाटलं. म्हणजे संघ पूर्ण ताकदीने प्रबोधन मंचच्या माध्यमातून प्रचार करतंय किंवा काही मुद्दे पटवून सांगतंय, मतदानाचा टक्का वाढवण्यावर काम होतंय. प्रत्येक विधानसभेमध्ये 6 ते 8% जास्त, म्हणजे मी हा फक्त तुम्हाला पुणे शहरातला आकडा सांगते, एवढं मतदान वाढवण्यावर संघाच्या प्रबोधन मंचाने काम केलं होतं. तर त्यानंतर असं वाटत होतं, म्हणजे त्यावेळेस हे नक्की झालं की महायुतीला, विशेषतः भाजपला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळेल. आणि आश्चर्य थोडंसं अजित पवारांच्या जागांबद्दल वाटलं आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीत ते आश्चर्य थोडंसं कमी होतं, कारण लोकसभेलाही त्यांचा परफॉर्मन्स हा बरा राहिला होता. पण अजित पवारांच्या बाबतीत ते नक्कीच वाटलं, कारण अनेक ठिकाणी खूप एकतर्फी निकाल होते. बऱ्याच ठिकाणी दोन म्हणजे जुना पक्ष आणि नवीन पक्ष अशाच दोन सहकाऱ्यांमध्ये लढत होती. तशाही ठिकाणी अजित पवारांच्या उमेदवारांना आणि वडगाव शेरीचे जे काही पहिल्या अनेक फेरीतले आकडे आपण बघत होतो ते म्हणजे ऑस्ट्रक करणारेच होते, आश्चर्यचकित करणारेच होते की एवढं आपण काही एखाद्या प्रकरणाच्या नकारात्मकतेबद्दल बोलतोय, पण तसं काही न होता मतदार मात्र भरभरून महायुतीच्या उमेदवाराला सर्वच ठिकाणी कौल देतात. हे पाहिल्यानंतर इलेक्शन एकतर्फी फिरेल असा अंदाज मतमोजणीच्या दिवशी आला. त्याआधी तो नक्कीच आला नाही. पण भारतीय जनता पक्षातर्फे ऑलमोस्ट पॅरलल यंत्रणा पक्ष म्हणून आणि पॅरलल यंत्रणा विचार परिवार म्हणून खूप काम करत होती त्या महायुतीच्या विजयासाठी.
आपण बोलतोय की यंत्रणा खूप काम करत होती, पण आपण काही उदाहरणं त्यासाठी मगाशी म्हणजे चर्चा करताना दिलेत की कशा पद्धतीने ही स्ट्रॅटेजी राबवली गेली आणि कशा पद्धतीने अगदी छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा लक्ष देण्यात आलं किंवा टार्गेट करण्यात आलं.
भारतीय जनता पक्षाच्या एकूण नियोजनामध्ये मला वाटतं की प्रत्येक मतदारसंघावर त्यांनी काम केलं. शिवप्रकाशजी म्हणून त्यांचे संघटनेतले नेते आहेत, धर्मेंद्र प्रधान, सॉरी, भूपेंद्र यादवजी, शिवप्रकाशजी आणि अश्विन वैष्णव ही 3 केंद्रीय मंत्र्यांची फौज होती की जी शिवप्रकाशजी संघटनेतले आणि हे दोन्ही मंत्री की जे महाराष्ट्रामध्ये गेले 2-2.5 महिने काम करतायत.
हं.
ते काम त्यांनी कशा पद्धतीने केलं तर प्रत्येक मतदारसंघाचा स्वतंत्रपणे अभ्यास करण्यात आला. ह्या प्रत्येकाने प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रवास केलाय, प्रत्येकाने प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या संघटनेतल्या नेत्यांशी व्यक्तिगत संवाद साधलेला आहे आणि त्या संवादाच्या आधारावर पूर्ण प्रचाराची रचना आखण्यात आली. म्हणजे अगदी कार्यालयाचं नियोजन काय असलं पाहिजे, मीडियासोबतचं नियोजन काय असलं पाहिजे, कुठे काय मुद्दे बोलले जातील. पुण्यासारख्या शहरामध्ये एका दिवसाला 5 ते 6 पत्रकार परिषदा होत होत्या. त्यामुळे नक्कीच ते आपल्याला जाणवत होतं की कशा पद्धतीने नियोजन होतंय. नियोजनामध्ये अजून एक गोष्ट जाणवली की उमेदवाराला प्रचंड ताकदीने सर्व बाजूंनी रसद पुरवण्यात आली होती. म्हणजे जसं मी मगाशी पण तुला बोलताना म्हटलं की राजस्थानचे मुख्यमंत्री हे पुणे, पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी फक्त राजस्थानी लोकांचे मेळावे घेण्यासाठी आले होते की ज्याची संख्या काही हजार असेल एखाद्या मेळाव्याची. असंच हरियाणाचे मुख्यमंत्री येऊन गेले, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन गेले. जिथे जिथे त्यांचा समाज आहे, म्हणजे वेगवेगळे समाज घटक आहेत, त्या समाज घटकामध्ये पॉप्युलर असणाऱ्या चेहऱ्याने इथे येऊन त्या मतदारांना भारतीय जनता पक्षाबद्दल आणि महायुतीच्या उमेदवाराबद्दल आत्मविश्वास दिला. आपल्या इतर ठिकाणी आपली सत्ता असेल तर मग तिथे हिंदुत्वाबद्दलची काय भूमिका आहे, तिथे कायदा सुव्यवस्थेची काय भूमिका आहे, तिथे कल्याणकारी योजनांबद्दलची काय भूमिका आहे, हे सर्व मुद्दे खूप प्रकर्षाने त्यांनी ह्या छोट्या प्रचारातनं मांडले. आणि हे सगळं मेनस्ट्रीम मीडियामध्ये एवढं चर्चेत नव्हतं, त्यामुळे ते आपल्याला जाणवत नाहीये.
हं, हं, हं.
पण हा पूर्ण पॅरलल प्रचार आणि याच्यासाठी उमेदवार कुठेच इन्व्हॉल्व नव्हते, त्यामुळे अनेक ठिकाणी उमेदवारांसाठी मोठ्या सभा झाल्या किंवा नाही झाल्या, पण हा प्रचार मात्र कंटिन्युअसली होत होता.
हं, हं.
त्याच्यानंतर विचार परिवारातनं म्हणजे वेगवेगळे आध्यात्मिक गट, त्यांच्यासोबतची वैचारिक सलगी, संघाद्वारे स्थापन करण्यात आलेला प्रबोधन मंच, त्यातले स्वयंसेवक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पूर्ण स्वतंत्र यंत्रणा, या लोक डोर टू डोर प्रचार केला असं जरी म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. त्यामुळे मला वाटतं की उमेदवाराची स्वतःची प्रचार यंत्रणा, पक्षाची प्रचार यंत्रणा, पक्षाच्या प्रचार यंत्रणेतली केंद्रीय पक्षाची स्वतंत्र प्रचार यंत्रणा आणि विचार परिवाराची प्रचार यंत्रणा असा 4 ते 5 पातळ्यांवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठी प्रचार झाला. आणि ह्या प्रचाराचा ओघ आम्ही सत्तेत आल्यावर काय चांगलं होणार आहे हा, आणि दुसरं काही झालं तरी तुम्हाला पूर्ण ताकदीने मतदानासाठी बाहेर यायचंय, या दोन गोष्टींवर प्रामुख्याने होता.
हं, हं.
त्यामुळे लोकसभेला मतांची टक्केवारी मिळवूनही जागांचा आकडा जो गाठता आला नव्हता ती दुरुस्ती आपल्याला विधानसभेमध्ये झालेली दिसते की मतांची टक्केवारी पण पक्षांची वाढली आणि जागांमध्ये पण कन्व्हर्जन करायला जी मतं कमी पडली होती ती त्यांनी अचीव्ह केली. प्रत्येक मतदारसंघावर काम केलंय, पूर्ण हायपर लोकल इलेक्शन ठेवली, प्रत्येक मतदारसंघासाठीचं स्वतंत्र नियोजन करण्यात आलं. म्हणजे पवन कल्याण जे उपमुख्यमंत्री आहेत दक्षिणेतल्या राज्याचे, ते महाराष्ट्रात ज्या दिवशी आले त्यांचं तुम्ही बघा, आर्वीपासून पुण्यापर्यंत कुठल्या कुठल्या मतदारसंघात त्यांनी प्रचार केला, कशा पद्धतीने त्यांनी प्रचार केला, हे मुद्दे बघितले तरी आपल्याला लक्षात येईल की ते किती ताकदीने महाराष्ट्रात या निवडणुकीमध्ये उतरले होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.